हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आलोत आम्ही टेरेसवरती, मस्त छान वाटायला. आत्ता वाजलेत 5:45, पण वरती भारी वाटते. घरी खाली गेले की पूर्ण अंधार आहे. तर म्हटलं चला आजचा रील्स काढायच्या राहिल्या तर वरीच काढू. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आधी अंधार पडायच्या आधी बस, खाली पडशील, फक्त रील्स बनवून घेऊयात.
मी इथे बसू का?
तू बनवणार आहे रील? आत्ता उठलाय, <laughs> अर्धी चपाती खाल्ली आणि लगेच आलो आम्ही वरती.
नाही.
तो आत्ता झाल्या रील काढून आणि हा बघा काय करतोय, त्याला वरती जायचंय, एकदम वरच्या टेरेसवरती जायचंय.
इथे वर ये. आता एवढं तीन पायर झालं की मग झालं मग.
अजिबात नाही,
तीन पायऱ्या झालं की झालं.
अजिबात नाही. तर तो मला म्हणतोय मगापासून की मला वरती जायचंय.
तीन पायऱ्या झालं की झालं मग.
नाही, अजिबात नाही बाळा.
नाही, इथं वरती बस तू इथे बस.
दादांनी जर बघितलं ना मला लय वरडतील, म्हणतील काय हे, काय ह्याच्यासाठी वरती जाता का टेरेसवरती?
नुसतं इथे बसणार आहे, इथे बसणार नुसतं.
आम्ही ना हो तिथं बसणार. पाऊस चालू झाल्यापासून म्हणजे नाहीच आहे, पावसाळा चालू झाल्यापासून आम्ही टेरेसवरती नाहीत येत आहे. त्याच्या अगोदर यायचो, उन्हाळ्यामध्ये छान मस्त वातावरण होतं, यायचो. आत्ता पाऊस तर बघताय तुम्ही, दिवाळी पण झाली तरी काय पाऊस बंद नाही. आज आम्ही खूप दिवसातनं आलो, खूप दिवसातनं, ते पण काम होतं वहिनीचं. ह्या दिवाळीच्या ह्या वायरी आहेत लाईटीच्या, तर त्या काढायच्या होत्या त्यांना, म्हणून मग ए पडशील खाली, चल उतर. तर त्यासाठी आम्ही आत्ता वरती आलो. आत्ता वाजलेत 6, आबाळे तरी पण मला तर वाटतंय संध्याकाळी पण पाऊस येईल. तर म्हटलं चला आज काय झालं की ओ काय द्यायचंय, सो त्याच्यासाठी आलो आम्ही वरती.
रुद्रांची मम्मी तेवढे ह्या.
आणि रुद्रांशला यायला तर खूप आवडतं वरती, मला पण आवडतं बरं का, पण अशात नाही येत. म्हटलं पूर्ण पाऊस बंद,
पण आमचे पप्पा येऊन नाही देत.
आमचे पप्पा वरती येऊ देत नाहीत, कारण की हा काय करायचा म्हणजे पावसाळा चालू,
आता वहिनी सोबत आलं म्हणून बरं झालं.
बरं झालं वहिनीसोबत, वहिनी चला म्हटलं रुद्रांशला चल म्हटल्या, म्हणून म्हटलं चला आपण पण जाऊयात अर्धा एक तास.
ओ ओ ओ ओ ए ए ओ
हे वरडतायत, येऊ देत नाहीत, कारण की हा एक दोन वेळेस इथं पडलेला पण आहे आणि इथं लाईटिंग वगैरे असती त्याच्यामुळं.
ए कोण आहे दोन पायऱ्यावाले?
भीती वाटते, म्हटलं नको करंट वगैरे बसेल पावसाळ्यात, पाण्यामुळं कुठं पण करंट असतो, त्याच्यामुळं मग आम्ही यायचंच बंद केलं. तर बघ आता पावसाळा संपला, पाऊस बंद झाला, तर म्हणतोय अर्धा एक तास ना इतकं फ्रेश वाटतंय आणि खूप दिवसात आल्यावर तर एवढं फ्रेश वाटतंय की विचारूच नका. म्हणजे असं वाटतं की इथंच थांबावं 8 वाजेपर्यंत, पण अजून माझा स्वयंपाक राहिला आहे. हे आज लवकर येणार आहेत, म्हणजे 6 वाजता. आता 6 तर वाजलेत, निघले पण असतील. तर आत्ता थोडा वेळ अजून 5 मिनिटाचं काम आहे, तेवढं झालं की लगेच निघूया. बस झालं, जास्त वरती जाऊ नको.
नाही.
आम्ही ती वडणी ठेवली, वडणीच्या वरती जायचं नाही, तिथपर्यंत जायचं.
हंटी.
तो तर म्हणतो डायरेक्ट वरती जायचं, पण नको पडेल परत.
पण वर गेल्यावर खाली येतच नाही येणार, म्हणून मी इथं बसलोय नुसतं.
हां, खाली खाली येता येणार नाही, वरती गेलं. घसरत असतो बाळा पाय. हां हो, घसरत असतो.
चप्पल कुठे पाहिजे? टाकू का चप्पल?
हां, खाली उतर, चप्पल काढ आणि जास्त वरती जाऊ नको, भीती वाटते. मला पण वरती जायला भीती वाटायला लागली. वहिनी गेल्या आणि हा म्हणतो जायचं. नीट ठेवायची, पडशील. जास्त वरती जाऊ नको, अर्ध्यातच जा आणि बस.
मी वहिनीला बघतो.
आमची टेरेसवरती असते की अशी मस्ती असती. आता ही शिडीवरती लावली आहे त्याच्यामुळं इथं, नाहीतर मग तिकडं एवढा खेळतो तो की 2-2 3-3 तास जरी थांबलं ना तरी त्याचं मन भरत नाही. त्याला वाटतं कितीतरी वेळ वरती बसावं. सो आज बनवणार आहे रुद्रांसाठी तुपातला शिरा. म्हणजे सकाळी बनवत होते मी, सकाळी टिफिनला तर त्याला पराठा देणारच होते, पण काय म्हटलं की म्हणजे दिवाळीमध्ये ना तो इतका आजारी पडला, जेवतही नव्हता आणि त्याची म्हणजे तब्येत पण सारखं आजारी आजारी आजारी. तर म्हटलं आत्ता काय करूयात की म्हणजे डेलीसाठी रोज सकाळी त्याला ना एक अंड आणि थोडासा शिरा करूयात. म्हणजे काय होतं की शिरा वगैरे खाल्लं तर म्हटलं तब्येत तरी चांगली होईल, पण नाही. म्हणजे मी फक्त एक दिवशी केला, 2-3 घास खाल्ले असतील. म्हणजे मी शिरा करून थोडंसं त्याच्यामध्ये नंतर खाताना दूध टाकलं की म्हटलं खाईल, पण नाही म्हटलं की मला दुधातला शिरा नाही आवडत आहे. आणि एक दिवस केला आणि दुसऱ्या दिवशी पण म्हटलं की आता फक्त आपण तुपातला करूया, दूध वगैरे टाकायला नको. तर तो पण दुसऱ्या दिवशी पण अजिबात नाही खाल्ला. मग तिसऱ्या दिवशी मीच नाही केला. म्हणजे फक्त काय करतो तो, खाताना म्हणतो खाणार आहे आणि मग नाही खायचं. तर मी तर म्हटलं होतं की आत्ता त्याला रोजची शाळेत जायची ते रुटीनच लावा की सकाळी थोडासा शिरा किंवा थोडंसं उपीट आणि एक अंड, म्हणजे तब्येत चांगली होईल म्हणून. तर नाही, अंड तरी आता थोडंसं खायला लागला आहे, कधी खातो कधी नाही, पण शिरा अजिबात नाही. दोन्ही दिवसात त्यांनी थोडा पण नाही खाल्ला. मग त्याच्यामुळे 2 दिवस केला, नंतर बंद केला. तर म्हटलं चला शिऱ्याची रेसिपी बनवत आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर सगळ्यात अगोदर मी अगदी बारीक साईजचा रवा आहे, दोन साईजचा रवा असतो, एक बारीक एक मोठा. तर मला म्हणजे बारीकच रवा जास्त आवडतो शिऱ्याला, उपीटला, सगळ्याला. तर मग बारीक रवा घेतला, तो थोडंसं तूप टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये, म्हणजे कमी जास्त टाकू शकता. तुपात छान भाजून घ्यायचं आहे आणि मग तुपात शिरा छान भाजल्याच्या नंतर मी म्हणजे साखरेतला शिरा न बनवता म्हटलं की गुळातला शिरा बनवूयात. म्हणजे साखर एवढी चांगली नसती खाल्लेली, म्हणून म्हटलं की म्हणजे असं तूप आणि साखर जर त्याला रोल द्यायचा असला ना तर त्याच्यामध्ये मी साखरच देते. पण म्हटलं रोजच्या रोज जर शिरा जर आपल्याला करायचा आहे तर मग शिऱ्याला तर 2-3 चमचे साखर लागणच, त्याच्यामुळे म्हटलं की गुळातला बनवूयात. तर मग सगळ्यात अगोदर आहे रवा, तो रवा तुपामध्ये छान भाजून घेतला. थोडंसं जास्त तूप टाकायचं, मी फक्त त्याच्यासाठीच बनवत होते. मग थोडेसे ड्रायफ्रूट आहेत ते पण थोडेसे उकळीमध्ये बारीक करून घेतले आणि त्याच्यामध्येच वेलची आहे, वेलची पावडर पण थोडीशी करून घेतली. ड्रायफ्रूट आणि ते एकत्रित मी मिक्स केलं आणि बारीक करून घेतलं. आणि मग म्हटलं की आता आपण ना मी डायरेक्ट जो शिरा आहे ना त्याच्यात पाणी टाकायच्या अगोदरच ते ड्रायफ्रूट, गूळ वगैरे सगळं टाकून घेतलं. आणि म्हटलं की जास्त म्हणजे पातळ पण बनवतो आपण आणि थोडासा घट्ट पण बनवतो, पण मी म्हटलं अगोदर तर ह्याला पातळ अजिबात नाही काय आवडतं, म्हणून म्हटलं थोडासा घट्टच बनवूयात. शिरा खायला ना एकदम मस्त झालता, कारण की त्यांनी जास्त खाल्ला नव्हता, थोडाच खाल्ला होता, त्याच्यामुळं मग राहिलेला मीच खाल्ला. एकदम छान झाला, तरी पण त्याला अजिबात नाही आवडला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे कोणी लहान मुलं वगैरे असेल तर नक्की करून घाला, कारण की ह्याला कसं झालं आहे पहिल्यापासून ह्याला गोड खायला नकोच आहे, दुसरं खाईन पण शिरा वगैरे असं नको खायला. लहानपणापासून जर सवय लागली असती ना रोज तर त्यांनी खाल्लं असतं. मला वाटतं की माझं चुकलं की मी त्याला एकदम लहानपणापासून रोजची अशी सवय नाही ठेवली. तर कोणी लहान मुलं असेल ना तर त्यांना एकदम लहान आहे तेव्हापासून सवय लावा, म्हणजे चांगली सवय लागती. तर बघू शकता तुपातला शिरा एकदम मस्त झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.